चूक कंडक्टरची भुर्दंड मात्र प्रवाशांना. लोणंद एस टी बस स्थानकामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची सांगोला कुर्ला एस टी बस दीड वाजता लोणंद बस स्थानकामध्ये आली. गर्दी असल्यानं लोणंद नीरा दोन तिकीट पत्रकार दिलीप वाघमारे यांनी काढल्या, परंतु नीरा बस स्थानकमध्ये बसण्यासाठी जागा मिळाल्याने नीरा ते हडपसर अशी तिकीट काढण्यास कंडक्टरला सांगितले होते. तरीसुद्धा उद्धट कंडक्टरने लोणंद ते हडपसर अशी तिकीट दोन दिल्या. लगेच त्यांची चूक लक्षात आणून दिल्यानंतर काही बस स्टॉप गेल्यानंतर एस टीमध्ये वादावादी कंडक्टरने सुरू केली. लोणंद ते नीरा एस टी तिकिटाचे पैसे परत न आल्याने व लोणंद ते हडपसर तिकीट कंडक्टरच्या चुकीमुळे देऊन दोन व्यक्तीचे डबल तिकिटाचे पैसे वाया गेले. त्यामुळे संबंधित एस टी अधिकाऱ्यांनी कंडक्टरची सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा लोणंद बस स्थानकमध्ये आंदोलन केलं जाईल, अशी माहिती पत्रकार दिलीप वाघमारे यांनी दिली आहे. पाहूयात नेमका काय प्रकार घडला आहे.
ना तिकीट मी लोणंदच्याच फाडत होतो ना तिकीट, पुढे नव्हतं फाडत ना.
असं काय असेल ते आम्हाला आपलं दोन कमी सत्तर देऊन टाका.
तुम्ही जर सांगितलंच नाही तर कळणार काय?
ते मान्यच नाही करत आहेत ते.
शक्यच
सांगायचं काम आपलं.
हा हा मग अहो चुकी तुमची आहे, ती तुम्ही मान्य नाही करत आहे.
तसं नाही, आवाराच आहे.
जाऊ द्या, घ्या पैसे माझे जास्त गेले तर काय फरक पडतो, एवढं काय कमी नाही. तीस रुपये द्या सुट्टे, बत्तीस रुपये द्या, शंभर देतो तुम्हाला. याच्या पुढे असं करू नका आपण. चुकी
अहो, आम
गैरवापर आहे, गैरवापर झालाय,
हा हा मग आता काय बोलायचं त्याला?
नाही नाही आमचं काय धोरण असतं.
गैरवापर झालाय.
अहो जाऊ द्या, ठीक आहे, जाऊ द्या, चालेल ना. मी काय बोललो तुम्हाला, दिले ना, माझा लॉस होऊ द्या ना, मग गैरवापरच आहे की साहेब.
गैरवापर कसं नाही ना, गैरवापर म्हणतात तिकडे त्याला.
अहो तुमची चुकी आहे ती, माझी चुकी नाही ती.
अहो लोनचं तिकीट काढलं आणि मागं आलो तिथं आणि परत तुम्ही तिकडे जायला लागला म्हणून आता म्हटलं हडपसर तिथनं तिकीट काढावं म्हटलं निरातनं.
अहो मग मला काय कळणार तुम्ही कुठे बसलाय, हे कुठे बसले विचारा ना मग यांना विचारा की कुठे बसले.
अहो आम्ही आम्ही दोघं एकाच गावात बसा.
थांबा, ऐका ऐका तरी.
बरं बोला बोला.
हा
आम्ही
लोनलाच बसले की
तुम्ही कुठे बसला?
दोघं एकाच गावात बसलो.
लोणंदला.
मग मी तिकीट कुठून देणार?
हां.
मग तुम्हाला लोनचे दोन तिकीट दिले की मी तिथं.
हा पण ते अजून तेच बोलतात ते.
बरं जाऊ द्या, जागा नका विषय वाढवू.
हा ठीक आहे, ते घ्या ना पैसे तुम्ही, जाऊ द्या, सोडा ना पैसे घ्या ना.
द्या बसते, जाऊ द्या. काय ते बोललं तरी काय
दळा.
मला नको शंभर
नाही नाही त्यांना.
मग मग काय पाहिजे?
हो, तुम्ही द्या बत्तीस. तुम्हाला पैसे घ्या जास्त आता
बरं चला, खाली नका,
हां हां.
माझ्याकडनं. काय बोलतोय अजून, द्या बत्तीस रुपये.
खाली सुट्टा करू चला.
हे द्या त्याला बत्तीस रुपये सुट्टे, चला द्या.
चला, खाली थांबली गाडी तिथे.
हां चला.
हे चुकीचं आहे तुमचं.